नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. AMRAVATI महानगरपालिकेच्या वतीने प्लास्टिक जप्तीची कारवाई नियमितपणे सुरू असून आज AMRAVATI शहरातील जवाहर गेट परिसरात असलेल्या मनपा मार्केटमध्ये महानगरपालिकेच्या बाजार परवाना विभागाने विनोद ट्रेडर्स नावाच्या दुकानाच्या गोडाऊनमध्ये धाड टाकून गोडाऊनमधील 10 टन पेक्षा अधिक प्लास्टिक जप्त केले. यावेळी AMRAVATI महानगरपालिकेचे आयुक्त देविदास पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसेच जप्त करण्यात आलेल्या या गोडाऊनवर नियमानुसार कारवाई करण्याची सूचना मनपा अधिकाऱ्यांनी दिली आहे. यावेळी बाजार परवाना विभागासह अतिक्रमण विभाग व पोलीस विभागाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
महापालिकेचं जे जे वेळोवेळी आहे प्लॅस्टिक वापरू नका, जे शासनाच्या नियमानुसार जे प्लॅस्टिक दिलेलं आहे 120 mmच्या पेक्षा कमी असलेलं प्लॅस्टिक वापरू नका. या आम्ही वेळोवेळी धाडी टाकत असतो, वेगवेगळ्या ठिकाणी धाडी टाकत असतो. आज हे एक हे ट्रेडरचं आम्हाला माहिती कळल्यानंतर आम्ही या ठिकाणी हे केलेलं आहे. या ठिकाणी जे शासनाच्या नियमाच्यापेक्षा कमी मायक्रॉनचे जे प्लॅस्टिक आहे हे प्लॅस्टिकचं हे पूर्ण आपण पाहतात हे पूर्ण हे आहे, वरच्या याच्यावरती सुद्धा हे केलेलं आहे आणि हे आम्ही आज पकडलेलं आहे आणि हे आम्ही याच्यावरती नियमानुसार पुढची कारवाई करतो.
किती माल?
साधारणपणे हा एक 10 टनच्यापेक्षा जास्त माल असावा.
मग आता काय कारवाई करणार आहे?
आता ही आम्ही प्लॅस्टिक जप्त करणार आहोत आणि पुढची कारवाई नियमानुसार आम्ही करू.